shivadnya foundation Maharashtra राज्याची पुढील वाटचाल ही शिवविचारांसोबत असून व्यावसायिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून शिवकार्याचा सांस्कारिक जोडीने रोजगार उपलब्ध करून देणे हे पहिले धोरण असेल. सम्राट छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्यातून प्रेरणा घेऊन स्वकर्तृत्व, त्याचबरोबर स्वरोजगार उपलब्ध करून देणे हा मुख्य प्रयत्न असेल. दिवसेंदिवस वाढत चाललेल्या महिलांवरील अत्याचाराला पायाबंद घालून महिलांना स्वसंरक्षण करण्याची प्रेरणा देणे हा उद्देश असेल. या सर्व गोष्टी करण्यासाठी गरज आहे तुमच्या आमच्यासारख्या वैचारिक लोकांची शिवाज्ञा या छत्राखाली एकत्रित येऊन काम करण्याची. shivadnya foundation Maharashtra राज्यात सामील होऊन सामाजिक बदल घडवण्यासाठी आपली मोलाची साथ हवी आहे. पुढील येणाऱ्या काळात असंख्य शिव शाहू फुले आंबेडकर विचारी परिवार एकत्रित करून सुस्वराज्यासाठी एक नवीन क्रांती उभी करू. जय जिजाऊ, jayshivray.